राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे चना भाव आजचे या ठिकाणी हरभराला पाच हजार सहाशे दहा रुपये क्विंटल आज हर्बरला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो पेमेंट पाच दिवसांनी या ठिकाणी सोयाबीनला चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल या ठिकाणी पाच दिवसांनी पेमेंट पाहिजे असेल तर मिळत आहे मित्रांनो नवीन आल्याचा आता शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा